जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, S P goat farming and dairy farming या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, शेळीपालनामध्ये जीपला ग्राईप वॉटर याचे फायदे काय आहेत ते सांगणार आहोत. तर मित्रांनो, हे जीपला ग्राईप वॉटर आहे. जीपला ग्राईप वॉटर याच्यामध्ये सोडियम बायकार्बोनेट म्हणजे खायचा सोडा, पुन्हा वरियाली तेल, पुन्हा सुवा तेल, पुदिना तेल आणि गोड साखर याचं प्रमाण दिलं आहे. तर मित्रांनो, हे काय होतं, जेव्हा शेळीपालनामध्ये एक एक ते दोन महिन्याचे पिल्लं राहतात त्यांना जास्त त्रास होतो. सोडियम बायकार्बोनेट काय करतं, जेव्हा पोटामध्ये अपचन होतं किंवा पोट दुखतं, शेळ्याचं एखाद्या वेळेस पिल्लानं जास्त प्रमाणात दूध पिलं किंवा कमी जास्त जर दूध झालं तर पिल्लाचं पोट दुखतं, त्यांना काय होतं, सुस्त पडतं आणि पिल्लाला काय होतं, पोट फुगतं, असे काही प्रॉब्लेम येऊ शकतात किंवा शेळीचं पिल्लू ओरडतं, अशक्त होतं आणि सुस्त पडून राहतं. त्या टायमाला आपण कंटिन्यू शेळीच्या पिल्लांमध्ये ह्याचं प्रमाण एक एक ते दोन एम एल जर वापरला तर काय होतं, सोडियम बायकार्बोनेटनं ते अपचन जे होतं ते पचन होतं. तर हे जीपला ग्राईप वॉटरनं पचन पचनक्रिया वाढवतं आणि शेळीचं दूध पिल्यानं जास्त प्रमाणात किंवा कमी प्रमाणात झालं तर पिल्लाला व्यवस्थितरित्या दूध पचू लागतं आणि पिल्लू व्यवस्थित राहतं आणि काही प्रॉब्लेम येत वगैरे काही येत नाही. त्यामुळे शेळीच्या पिल्लांमध्ये जीपला ग्राईप वॉटरचं काम शंभर टक्के महत्त्वाचं आहे आणि त्याचा रिझल्ट कसा आहे आणि वापरून पान कमेंट करून नक्की रिझल्ट कसा आहे ते नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.